तुम्ही तर मला काय बोलणार बरं, तुम्ही मला जी वाद घालताय ना ती बोलूच नका. आणि कोण कोणा नसतावं, स्वतः नवराच आपला नसला तर दुसऱ्यांच्याकडनं काय अपेक्षा करायची, काय उपयोग आहे? मला पुढं घालून दोरं घ्यायला लावलं, तिथं गेली बायकांसंग म्हणलं ते आता एकतर सण कधी तर असते तर का रोज रोज ठेवले तर मग थोडा उशीर झाला असेल. मी पुढं गेले की मागं लगेच सुटलं गेलं गावात. का तर आज शिबिर आलंय कसलं गावात. हा काय यावं, असला कुठं प्रकार असतो काय? कुठं गेलता नेमकं सांग चल का, कुठं गेलता म्हणून का मीच वरडायचं आहे? कुठं गेलता तुम्ही?
या कोणाला म्हणती या?
आता काय कानात पण पडतो फाटलं काय, दिसत पण नाही, काय पण येईना काय?
डोळे चेक करायला गेलो तो दिसायचं कमी झालंय म्हणून.
म्हणजे काय ह्या बोटावर ह्या बोटावर चालू आहे काय?
नाही नाही, डोळे चेक करायला गेलो.
मला काय म्हणला तुम्ही? मुतखड्यात औषध हाय का बघून येतो म्हणला म्हणून गेलो तुम्ही, आणि आता तिसरंच सांगायला लागला म्हणजे काय तुमची तुम्हालाच मिळ नाही.
शिबिर कशाचा असतो? मुतखाड्याचं औषध त्यांच्याकडे असतं का? म्हणली पोरं म्हणून गेलतो.
अहो म्हणजे डोकं जरा चालवायचं असतं, आपल्याला होत नाही ना आपण तिथं लगेच म्हणायचं असतं. मला म्हणला काय तुम्ही मी जातो काय मी
मग डोळं चेक करून आलो ना.
नवा, आपल्याला बोलणं होत नाही म्हणल्यावर मग कशाला तोंड मोठं करून म्हणला व तुझे जो जा माझी मी शारडासनी बघतो.
मग शारडाचं बघितलं,
आज दमलेलं शारडा आहे ती शावऱ्या चारा हो म्हणून आली या, तर नुसतं उभं राहिली आता या काढू फिडू लागा नाही, इतकी अडचण आहे. आत चारे गेली पडली काय करायचं कळत
उडी मार्गी चारीत दाव्यावर टाकून वर घेतो वडून.
कुठं काय बोलाव काय कराव ती सुद्धा आपल्याला कळत नाही. माणूस संतापलंय चिडलंय.
कशाला चिडतंय आणि काय झालंय चिडायला कोणास ठेव. हा
आता किती वाजले तेव्हा त्या शर्टासनी काय नको डांडरासनी, नाही तर टाका इकून खटकासनी.
हा, आता कशी बोलली बर, खटकालाच ऐकायची ती.
हा
खटीक येऊन गेलाय पण व्यवस्थित मागितलं नाही ग म्हणून राहिले,
म्हणून राहिले.
नाहीतर तू यायच्या आजवर एकूण
आशा तर गावाची काय, आशा तर गावाची, पण आपल्याला होत नाही काय. एवढं येड्यान करून यावं माणसाचं बळ बघायचं
दोघं कशाला, तुझे तू एकटी काढलं तर होतंय की.
तर एकटीनं
शेरड हिंडवून पाणी पाजून बांधली घरी आणून तासभर.
हिंडवली काय आता ती पण हिंडवली का हाय का नुसतं चालाय मानाच्या थापा माराय काय माहित.
मोकळी सोडली होती. तुझ्या आणि काय मी थापा मारतो काय?
थापा मारतो काय
शेरड हिंडवून बांधली ती,
बांधली असतील बाबानो.
आणि ती पण पाऊस यायला लागला म्हणून घरी पळाली शेरड. माहीत असतं का आपल्याला?
किती पाऊस सडा येऊन गेला त्याला पाऊस आला.
साडा का पण शेरड थांबते ती का पावसात?
अहो पण काय पाहिजे आपला परपंच आहे, आपण नेटका करायचा, दुसरी कोणी येत असते ती काय? हा
दुसरं कोणाला मी बोलवलंय?
तुम्ही खरंच बोलाय पलीकडचंच आहे. काय जरी सर बोलाय गेलं, काय चांगलं सांगाय गेलं, आपल्या बुद्धीला पटत नाही.
मग मी तुला म्हणलं होतं ना, दोऱ्याला जाऊन पाट दिसणं यायचं असतं.
पाठ दिसणं माणूस गेल्यावर माघारी काय लगेच येतं का?
लगे येतं का?
पाठ दिसणं ये म्हणायला तिथं उशीर झाला. बायकांचे कसं झालं, एकाच्या घरी गेली दुसरीने बोलवलं, असं करत करत एक गेलं थोडं टायमिंग जास्त. आणि मग कशाला म्हणायचं व माझी मी बघतो.
मग मग फोन आला मला, त्यात शेरडे हिंडवत होतो. मग शेरडं दावणीला बांधली आणि गावात गेलो. 1 वाजेपर्यंत शिबिर होता ना. मग आता
1 वाजत तर होत्या, आता 3 वाजत आले, वाजलेच काय
मग आता काय करायचं? आता हिंडत नसते ती. पावसानं दैवार पडलं की खात नाही ती शेरड.
म्हणूनच आली ना मी.
हा, दैवार पडल्यावर खात नाही ती. ही ठापही खातेली, पण गावात खात नाही ती ना. ती पड्याला आहे ती की शेवऱ्या ते तुझ्या माग चांगले दिसते ते हिरव्या गार गार पडेल हो की जर खोलदरी न पडेल दरीत जा.
का कुठल्या जन्मात म्हणून म्हणलं कुठल्या जन्मात आणून टाकलं. दिसते का ही खोलदरी? का म्हणून म्हणलं ही खोलदरी दिसेना डोळ्याला, म्हणून मला सांगायला लागले तर पलीकड.
अगं ते पुढं दिसतंय नाही पडेल हो की.
तर
हे माझा अंग खाजवतंय ग.
नाजूक तुम्ही, तुम्हाला काय होत नाही रानातली कामं ती.
असं आहे बे.
हा
हे असं वाढायचं असतं. इकडे इकडे बघ, हे धर,
तुटना ना फुटना लय माय नशिबाला खरंच वाईट आलं.
हे धर की पुढला शेंडा.
काय नाही इतकं असतं काय कुठं.
अगं हे शेंडा धर. काम करायला नगन काय नग, घे मोडून आता.
मोडा तुमचं तुम्ही, म्या मोडलं इतके उशीर का अजून आमच्याकडनंच अपेक्षा करायची त्या.
या काय तुला काम काय येत, दुसऱ्याला पुढं घालून आणायचं आणि मी सगळं केलं म्हणायचं.
का म्हणलं की नको. होय गे.
त्याच्या व्यतिरिक्त काय येत?
ह्याच्या व्यतिरिक्त होय अजून लय काय काय यायचंय व लय आता नाही मन कठोर करायचंय. कोण नवरान काय आपल्यालाच कोण किंमत देत नाही तर कशाला कोणाला किंमत देत बसायचंय.
आणि तुला कोणी किंमत मागितली?
कोणी किंमत मागितली कोण कशा पाय दाडापणा करत असता तुम्ही सांगा बरं.
हा, कशाचा दाडापणा केला काय?
अहो दाडापणाच म्हणते ती ह्याला व काय
तुला काय येत? हो,
नाही तुम्हीच करता सगळं, तुला काय येतं, इतक्या दिवस तुम्हीच केलं सगळं.
असं बेज असत. काढलं चार ठापन, आता म्हणणार मी सगळं काढलं ठाप वरण.
काय म्हणायची गरज आहे, काढलं तर काढलंच तुम्ही, कशाला मला म्हणायची गरज आहे. आधीच का असं डोकं चालवलं असतं, काढून नेले असतं, मी कशाला ताना ताना केलं असतं. बघल तवा बोलून दाखवायचं, बडा बडा करायचा हे ही करायचं.
तुला आंबून गेलो मी.
हां आंबून गेला काय लय आंबायचा आहे अजून, एवढ्यानं काय होतंय आंबून.
याच्यासाठी तर लग्न करून येते रे बाबा, करून चुकी झाली.
चुकी झाली. अरे देवा, ती कसं आहे माहिती का, ती लड्डू तसंच असतंय, खानेवाला पचतायत आहे आणि नव खानेवाला बी.
लड्डू कशाचा लड्डू?
अहो पण काय तुम्ही का म्हणून येडून करताय मला सांगा बरं, का म्हणून येडून करताय तुम्ही?
अगं झाले की आता घे शेवऱ्या.
घ्या घ्या कावळा मारून, मी काय घ्यायची रिकामी नाही.
काय देखील नाही.
घ्या घ्या.
घेत बस, मी चाललो.
काय चालू?
हम्म.
मी जाऊ देत नसती काय. थांबा, किती झाडं पाला आहे इथं मित्रांनो.
बघ कसं नैसर्गिक वातावरण आहे, जरा चांगलं बघ की.
हा म्हणूनच सांगितलं कसलं हिरवगार हाय. त्या शावऱ्या ती फुटल्या त्या इथं कर्द्यानं आणली असती, तिथं वाटायला हिंडवली असती तिथं कुठं तर झालं.
हा, बघ ती किती बस झाले.
फोन पण येते तर कुठं नाही, कोणाला काय सोडायचं नाही काय नाही. आला फोन घे उचलला गेला गी गेलो. हा असलं कुठं अहो म्हणायचं फोन आला तरी मला काम आहे, मी घरचं काय तर करतोय, घरी कोण नाही म्हणून सांगायचं. तवा नाही जे उचलत बायकोला वाद भांडणं करायचं म्हणलं काय नाही, लय अवघड आहे हो.
गावाला भारी पण बायकोच्या दारी हे असलं काम झालं नवऱ्यांचं.
तर तुम्ही आमच्या आरी यायचा वय, तुमच्या दारी आम्ही यावं लागतं या. आता गॅस आणून द्या म्हणलं, आणली का? आता घरी लाईट नाही, गौरी गणपतीत पाऊस असते तर आता इथं जळण काढावं म्हणलं ती वलाची काय. आता मी यायच्या पुढं सडा का येऊन गेला, कसं ती जळण तर काढायचं सांगा बरं.
जळण कसं काढायचं? हातानं काढते तीन.
वलं का जळण नेऊन काही करायचं का?
मग आदूरच कळलं नाही का, एवढं मोठं घर आहे बाबा, पाऊस पडतंय जरा थोडं मोडून नेऊन ठेवा.
म्हणजे तुम्ही शिकवा घ्या आम्हाला.
हा
हा तुम्ही शिकवा, बरोबर आहे, तुम्हाला सगळं येतं, जिथल्या तिथं उत्तर ते.
आयता गॅस पाहिजे काय? आयता गॅस पाहिजे काय?
आयता गॅस कुणाला नाही म्हणून मलाच पाहिजे.
हा
हा कुणाला नाही, सगळ्यांच्या घरी गॅस आहे तर.
म्हणजे चूल पेटवायचीच नाही, इकडे लायटर लावायचं आणि इकडे बटन फिरवायचं.
होय नको का मग मला तसं?
कशाला चूल फुकली म्हणजे चांगलं टेस्टी भाकरी होते त्या, चपात्या होते त्या, कालवण तर चुलीवरलं चांगलं खायला लागतं. उगं त्या गॅसचा वास मारते, चपाती देखील वास मारते आणि भाकर तर भाजतच नाही, मग ती गॅसवर टाकली का करपाड हार होती.
तर तुमच्या काय तुम्हाला खरंच बोलून उपयोग नाही.
बोलून उपयोग नाही तर कशाला बोलती का?
आधीच माझं डोकं दुखतंय काय, माझ्या डोक्यात लय विचार येतं आणि त्यात तुम्ही अशी भर घालू नका, सांगते तुम्हाला.
काय कर माहित आहे, डोकं दुखतंय तर तो तिथं मोठा दगड आहे त्याच्यावर आपटून घे, राहतंय दुखायचं.
तुम्ही आपटाय तुमचं, माझं कशाला आपटायला सांगताय?
दुखतंय कोणाचं?
दुखायला पण अनेक कारण आहे ती, काय तुमची नाही ती, ती माझं डोकं दुखवते ती, त्यामुळं मला लय संताप देऊ नका.
बर राहू दे, चला शेवऱ्या घ्या आणि चला शेरडांकडे जाऊया.